cibnews, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होणार. विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळाल्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेचा कॉन्फिडन्स चांगलाच वाढला आहे. मात्र शिंदेंच्या विजयामुळे साहजिकच ठाकरेंची शिवसेना बॅकफुटवर गेली आहे. त्यामुळे ठाकरेंच्या काही नेत्यांना आपल्या राजकीय भवितव्याची काळजी सतावत असल्याचं बोललं जात आहे. शिवसेनेचे सहा खासदार एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात असून लवकरच त्यांचा पक्षप्रवेश पार पडेल, असं सांगितलं जात आहे. सहा खासदारांनी पक्षांतराची तयारी दर्शवल्याने पक्षांतरबंदी कायद्याबाबतची अडचणी निर्माण होणार नाही, असा दावा केला जात आहे. मात्र हे सहा खासदार नेमके कोण, याबाबतची माहिती अद्याप समोर आलेली नाही. या वाहिनीने वृत्त दिलं आहे. दरम्यान ठाकरेंचे खासदार खरंच एकनाथ शिंदेंच्या पक्षात प्रवेश करतात की केवळ वातावरण निर्मितीसाठी असे दावे शिंदेंच्या शिवसेनेकडून केले जात आहेत, हे आगामी काळात स्पष्ट होणार आहे. उदय सामंत काय म्हणाले? एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री उदय सामंत यांनी काही दिवसांपूर्वीच राजकीय भूकंपाचा दावा केला होता. त्यानंतर आज पुन्हा एकदा त्यांनी यावर भाष्य केलं आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसह महाविकास आघाडीचे अनेक नेते एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात आहेत. टप्प्याटप्प्याने त्यांचा शिवसेनेत प्रवेश होईल. उद्धव ठाकरेंपेक्षा एकनाथ शिंदेंचं नेतृत्व अधिक संवेदनशील आणि भावनाप्रधान आहे, हे लोकप्रतिनिधींच्या लक्षात आलं आहे. मात्र आमच्या संपर्कात असलेले खासदार कोण, हे आताच सांगता येणार नाही. कारण कोणतंही ऑपरेशन राबवताना त्याबद्दल आधीच माहिती दिली जात नाही, असं सामंत यांनी म्हटलं आहे.
cibnews, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.